नांदगाव तालुक्यातील ग्राम खेड पिंपरी येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची न्यूजमध्ये आपले स्वागत. नांदगाव खंडेश्वर, संपादक वैभव मुंदे. खेड पिंपरी ग्रामपंचायत येथे दिनांक एकोणवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. शिबिराचे आयोजन थालेसिमिया रुग्णाला मदतीचा हात म्हणून शिबिर घेण्यात आले. शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक योगेश भाऊ गोडे तसेच आयोजक सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले. संपूर्ण गावातील तरुण युवकांनी या शिबिराला प्रतिसाद दिला असून इरविन हॉस्पिटलचे मिलिंद तायडे व डॉक्टर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात क्रांतीसूर्य महात्मा फुले ग्रुपचे अध्यक्ष योगेश घोडे, इरविन हॉस्पिटलचे डॉक्टर, कर्मचारी, नर्स यांच्या माध्यमातून आणि अथक प्रयत्नातून कार्य संपन्न करीत या शिबिराला विशेष भेट म्हणून भाजपचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, पंकज मेटे, ग्रामपंचायत उपसरपंच सुधीर देवतडे, अनिकेत चौधरी, महादेव जाधव, सदस्य दुर्गा सबन, गजानन चौधरी, अमित चौधरी, आकाश भोंडे, विजय चौधरी, रुपेश राऊत, शुभम बोदडे, सचिव अंजी सचिव अंजली गुल्हाने, शारदा चौधरी, पुष्पा चौधरी, ज्योत्स्ना राऊत यांच्या उपस्थितीत अनेक रक्तदात्यांनी विशेष सहभाग नोंदविला. त्यामध्ये सहभागी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बलदेव घुगे, विजय चव्हाण, शिक्षक अरुणजी बनकर, रामेश्वर विटकरे, गौरव चौधरी, अमर चोरे, संतोष बोदडे, दत्ता विलास डांगे, भावेश चौधरी, अनिकेत चौधरी, शरद शिरकरे, शिवम चौधरी, प्रेम विटकरे, प्रांजल कोल्हे, अक्षय राऊत, भरत टेकाम व सरपंच मंगेश हंसराज कांबळे अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. थायलेसिमिया आजारांच्या मुलांना मदतीचा हात दिला. खेड पिंपरी गावात प्रथमच स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या कार्यक्रमात हातभार करणाऱ्यांचे ग्रामस्थांचे व युवकांचे विशेष आभार सरपंच यांच्या वतीने मानण्यात आले. बातम्या व जाहिरा जाहिरातीकरिता संपर्क मुख्य संपादक वैभव मुंदे. आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची पाहत रहा. नमस्कार.
यांना थोडीशी मदत आणि एक सामाजिक जाण आणि हे सर्वात श्रेष्ठ असं जे दान आहे रक्तदानाचं, हे करण्याचा एक आज आपल्याला योग आपल्या गावामध्ये घडवून आणण्याचं काम ग्रामपंचायतचे सर्व आपले सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी घडवून आणला. त्याबद्दल मी आपले सहर्ष अभिनंदन करू इच्छितो आणि यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूया.